दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळ्यात एसटी कामगार आक्रमक झाल्याचं दिसून येतंय. चार महिने उलटून देखील शासनाने आश्वासन देऊन झालेल्या चर्चेतील मान्य केलेल्या कोणत्याच मागण्यांची शासनाने दखल न घेतल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली दिनांक तेरा फेब्रुवारीपासून धुळे येथील एसटी कामगारांनी एसटी महामंडळाच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केलंय. कामगारांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत संघटनेसोबत दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत पंधरा दिवसात निर्णय घेऊन प्रश्न सोडवण्याचे मान्य केले होते. मात्र चार महिने उलटून देखील चर्चेतील कोणत्याच मागण्या शासनाने मान्य न केल्याने एसटी कामगार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. दोन हजार अठरा पासून महागाई भत्त्याची थकबाकी त्वरित द्यावी, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस घरभाडे भत्ता थकबाकी द्यावी यांसारख्या अनेक मागण्या केल्या.
मागील वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने संघटनेच्या कामगारांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी उपोषण आंदोलनाची नोटीस दिली होती. त्या अनुषंगाने राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत यांनी मध्यस्थी करून येत्या पंधरा दिवसात तुमचे सर्व प्रश्न सोडवले जातील. ज्या प्रश्नांमध्ये प्रामुख्याने दोन हजार सोळापासून थकलेला महागाई भत्त्याचा फरक, तसेच आत्ताच राज्य शासनाने लागू केलेला चार टक्के हा जो महागाई भत्ता आहे तो अद्याप आम्हाला लागू झालेला नाही. तसे करारात मान्य करण्यात आलेले आहे की शासनाला मिळालेला वेळोवेळी मिळणारा महागाई भत्ता हा कामगारांना त्वरित दिला गेला पाहिजे, तरी देखील दिला गेलेला नाही तो फरक. तसेच घरभाडे भत्ता व वेतनवाढीचा फरक एक एक टक्क्याचा हा देखील अद्याप देण्यात आलेला नाही. कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीमध्ये विसंगती करण्यात आलेली आहे. जे सेवाज्येष्ठ कर्मचारी आहेत त्यांच्या पगारामध्ये केवळ अडीच हजार केवळ अडीच हजाराची वाढ देण्यात आलेली असून आता नुकतेच भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना पाच हजाराची वेळ वाढ देण्यात आली. अशी विसंगती दूर करून सर्वांना समान पद्धतीने बेसिकमध्ये पाच हजार ॲड करावे अशी एक प्रमुख मागणी आहे. तसेच दोन हजार सोळा ते वीसचा जो करार आम्हाला कर एकतर्फी करण्यात आला, त्या करारापोटी आम्हाला अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी देण्यात आले. त्यातली खूप मोठी रक्कम अद्याप शिल्लक आहे, ती कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये समाविष्ट करण्यात यावी. तसेच कॅशलेस योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. कर्मचाऱ्यांची वैद्यकीय बिले अनेक वर्ष प्रलंबित असतात, कॅशलेस योजना जर लागू केली तर कर्मचाऱ्यांना फिरफिर करावी लागणार नाही. यासह अशा अनेक प्रलंबित मागण्यांसाठी आम्ही आज चार महिने होऊन देखील आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष शासनाने केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आजपासून हे उपोषण आंदोलनाचे हत्यार उपसले आहे आणि येत्या दोन दिवसात आमच्या मागण्या जर त्वरित पूर्ण झाल्या नाहीत तर हे आंदोलन आम्ही जिल्हा पातळीवरचे आंदोलन तालुका पातळीवर प्रत्येक आगारामध्ये करण्यात येईल, याची शासनाने दखल घ्यावी.
दरम्यान आता एसटी कामगारांच्या या प्रलंबित प्रश्नाची शासन दखल घेईल की एसटी कामगारांचे हे बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील याकडे सर्वांचेच लक्ष लागू नये. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.